पुण्यामध्ये बाप्पाच्या भक्तांची तुफान गर्दी पाहायला मिळाली आणि मध्यवर्ती भागातील रस्ते सुद्धा संपूर्णपणे गर्दीने फुलून गेल्याचं दिसलंय. आज पहिलाच दिवस आहे, बाप्पा आजच विराजमान झालेत, मात्र गणेश आगमनाच्या मिरवणुकीमध्ये भाविक दंग झाल्याचं पाहायला मिळतंय. आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल यांनी, पाहूया.
गणेशोत्सवाच्या निमित्तानं भाविकांची तुफान गर्दी पुण्यात पाहायला मिळते. पुण्यातल्या या चौका चौकांमध्ये असंच दृश्य आहे. बाप्पाचं आगमन अजूनही मोठ्या थाटामाटात, अगदी दुपारची वेळ आहे, मात्र बाप्पा आपल्या मंडळाच्या मंडपामध्ये विराजमान करण्यासाठी कशा पद्धतीने ढोल ताशाचा गजर आणि जे एकूण स्वागत करण्याची जी लगबग आणि तयारी आहे ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. अत्यंत तुफान अशी गर्दी या सगळ्या पुण्यातल्या मध्यवर्ती भागांमध्ये आपण पाहतो आहोत. अगदी आपण जर दूरपर्यंत बघितलं तर असं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. इकडे उजव्या बाजूला जर आपण पाहिलं तर हे सगळे रस्ते गर्दीने कसे फुलून गेलेत त्याचा हा सगळा प्रत्यय आपल्याला या सगळ्या रस्त्यांवरती पाहायला मिळतो. अगदी दूरपर्यंत जर आपण बघितलं तर अशाच पद्धतीची गर्दी आपल्याला या पुण्यातल्या रस्त्यांवर पाहायला मिळते. अर्थात ही गर्दी बरंच काही सांगून जाते. पुण्यातली ही सगळ्यात मोठं मध्यवर्ती भागातलं गर्दीतलं जे ठिकाण आहे या गर्दीच्या ठिकाणी बाप्पाचं स्वागत आणि बाप्पाचा जल्लोष मोठ्या आनंदानं केला जातोय. हा सगळा बाप्पाचा जल्लोष सुरू असताना, बाप्पाचं आगमन आणि त्याची सगळी एकूण लगबग सुरू असताना पुण्यातले रस्ते गर्दीनं फुलून गेल्याचं पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकर समेत ज्ञानेश्वर चौतमल, pudhari news, Pune.